तुम्ही पाहत आहात News Times Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. उद्धव ठाकरे यांनी वारंवार अपमानित केलं आणि मतदारसंघातील विकास कामांना ब्रेक लावला आणि यामुळे आम्ही बंड केला. त्यामुळे आम्ही 2.5 वर्षात मतदारसंघामध्ये भरपूर विकास कामे करू शकलो, अशा प्रकारचं प्रतिपादन मेहकर मतदारसंघाचे शिंदे गटाचे शिवसेनेचे आमदार डॉक्टर रायमुलकर यांनी जानेफळच्या प्रचार सभेमध्ये बोलताना केलं. जानेफळ येथे आज डॉक्टर संजय रायमुलकर यांच्या प्रचारात रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यानंतर सभा आयोजित केली. या सभेमध्ये मोठ्या संख्येने नागरिक, महिला उपस्थित होते. यावेळी मतदारांशी संवाद साधताना मतदारांनी कोणत्याही भूलथापाला बळी न पडता आपण मला मतदाररूपी आशीर्वाद देऊन मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं, अशा प्रकारचं त्यांनी आवाहन केलं. यावेळी मंचावर महायुतीचे सर्व परिसरातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपली मनोगते मांडली. काहींनी आपली भूमिका मांडत असताना विरोधी उमेदवार यांच्यावर कडाडून टीकाही केली. आपल्या भाषणादरम्यान डॉक्टर संजय रायमुलकर हे भावूक झाले होते. या प्रचार सभेनंतर डॉक्टर रायमुलकर यांनी न्यूज टाइम मराठीचे मुख्य संपादक गणेश सवडतकर यांच्याशी संवाद साधलेला आहे. यावेळी ते नेमके काय म्हणाल्यात पाहूयात.
मेहकर मतदारसंघाचे आमदार या ठिकाणी उपस्थित आहे. प्रचार आता शिंगेला पोहोचलेला आहे, प्रचाराने जोर धरलेला आहे. या ठिकाणी आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आपण काय सांगा साहेब? चांगल्या प्रकारे आपल्याला मतदारसंघामध्ये प्रतिसाद जो आहे तो मिळतो आहे. आजही मोठ्या प्रमाणात जी रॅली आहे या जानेफळमध्ये निघलेली आहे. आपण भावूक झालात, आपण काय सांगाल?
एकीकडे तुम्ही पाहिलं असेल की आजची जी काही रॅली आहे ही रॅली स्वतःच्या इच्छेनं या ठिकाणी आलेली आहे. माझ्या प्रेमापोटी आलेली तुम्ही महिला असतील, पुरुष असतील, हे मतदार बंधू भगिनी तुम्ही पाहिलं असेल की आम्ही माझ्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेली आहे. आणि असंच मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी मी जातो अशाच पद्धतीचं भरभरून असं प्रेम ही मायबाप जनता माझ्यावरती करताना या ठिकाणी पाहतोय. मागच्या मी तर म्हणेल मागच्या तिन्ही विधानसभा मी लढलो आणि प्रचाराच्या रॅल्या मी मागच्याही बघितल्या, परंतु असे प्रचाराचे करत असताना, प्रचाराला जात असताना लोकांचं प्रेम पाहिल्यानंतर मी बऱ्याच गावामध्ये भावनिक होतो. म्हणजे आपण लोकांना दिलं काय? काहीच दिलं नाही, पण एवढी मायबाप जनता का प्रेम करते याचंही मला आतापर्यंत काही कळलं नाही. म्हणून जे काही आता मी प्रचार करत असताना, लोकांना भेटत असताना, आशीर्वाद घेत असताना मी तर म्हणेल मागचे तिन्ही विक्रम मोडून यावर विक्रमी मताधिक्याने या ठिकाणी निवडून येणार आहे आणि निश्चित मी चौकार या ठिकाणी मारणार.
आपले विरोधी जे उमेदवार आहेत त्यांनी आपल्यावर आरोप केलेला आहे की 50 खोके घेऊन आपण बोके झालेला आहात, अशा प्रकारचा एक आरोप दिलेला आहे. आपल्याला उत्तर कसं देणार?
मी तेच भाषणामध्ये सांगितलं, त्यांनी पुरावा द्यावा, नाही तर आपल्या पोराच्या डोक्यावरती हात ठेवून सांगा. आम्ही सांगतो आमच्या अवलादीच्या डोक्यावरती हात ठेवून. म्हणजे निव्वळ काहीतरी ते बोंबलतात म्हणून यांनी बोंबलायचं असा धंदा यांनी चालू केलेला आहे.
कारण 50 खोके काही कुठं काही सपाटणाऱ्यासारखी गोष्ट नाही.
आपण मतदारांना शेवटी काय आवाहन करणार? निवडणूक आता शेवटी 2 दिवसावर आलेली आहे, अशा वेळी आपण मतदारांना काय आवाहन करणार?
मी एकच आव्हान मायबाप जनतेला राहील. मी मतदारसंघामध्ये सर्व पारिवारिक नातं निर्माण केलेलं आहे. एक घट्ट रक्ताच्या नात्यापेक्षा एक स्नेहाचं, मैत्रीचं नातं मी या मतदारसंघामध्ये प्रत्येक कुटुंबाशी, मग दलित असो, मुस्लिम असो, अल्पसंख्याक असो, मराठा बांधव असतील, सर्व जाती धर्माच्या लोकांसोबत एक पारिवारिक नातं निर्माण केलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांना तुमच्याच परिवारातला सदस्य म्हणून मी आपल्या सर्व मायबाप जनतेला आवाहन करेल, कुठल्याही भूलथापाला बळी न पडता तुमच्या घरातल्या, तुमच्या परिवारातल्या जे काही आपण मी 3 टर्म आमदार म्हणून काम करत असताना जे काही मला भरभरून आशीर्वाद दिले, यावेळेस त्या पद्धतीनेच मला आशीर्वाद द्यावे एवढी विनंती या मतदार राजाला, मायबाप जनतेला मी करतो.